चला तर आज मग आपण गरा आणि बेसन तिखट वड्याची रेसिपी तयार करून घेऊ. हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला गरा आणि बेसनापासून वड्या तयार करून दाखवणार आहे. हे गरा आहे अर्धी वाटी, अर्धी वाटी बेसन आहे. एक प्रमाण घ्यायचं त्याचं आणि एकसारख्या वाट्या घ्यायच्या. त्याच्या हातामध्ये मेथी टाकायची आणि कोथिंबीर टाकायची, बाकी मसाले टाकायचे आणखी. आता हे बघा, जिरा गरम, हे तेल गरम व्हायला, तेल गरम व्हायला, तेल कडकडीत गरम होऊ द्या. फोडणी चांगली आली की ती वड्या खूप टेस्टी लागतात. ह्याच्यामध्ये प्रथम सुरुवातीला मोहरी टाकायची, चांगली कडकडू द्यायची, पुन्हा जिरे टाकायचे, नाहीतर जिरे मोहरी बरोबर जळून जाते बरं का. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं. वड्याला पाणी थोडं लागत असते, जास्त पाणी टाकू नका. ते दोन्ही मिळून एक वाटी आहे ना, तर पाऊण वाटी पाणी लागते त्याला, जास्त पाणी लागत नाही. कमी पडलं तर गरम करून टाकायचं. हळद टाकली, थोडीशी मिरची टाकली. माझ्याकडे फिकं खाते, मी मिरची टाकत नाही जास्त त्याच्यामध्ये. हे काळा मसाला थोडा टाकला आहे, धने जिरे पावडर टाकली. आणि हे ना माझ्याकडं कोथिंबीर वाळली होती, त्याचा मी चुरा करून ठेवला आहे, ती थोडी टाकली. ह्याच्यामध्ये आता मला मेथी आणि कोथिंबीर टाकायची. आता मेथी आणि कोथिंबीर ह्याच्यामध्ये टाकायची. फ्रेश कोथिंबीर टाकली आणि मेथी उगी थोडी टाकली. तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त टाका, माझ्याकडे जास्त आवडत नाही म्हणून मी थोडी टाकली. आता ह्याला चांगलं कडकडून उकळू द्यायची. पाणी आणखीन थोडं लागणार आहे. दोन्ही मिळून, हे दोन्ही वाट्या मिळून हे अर्धा आहे आणि हे अर्धा आहे. तर बेसनाला पाणी कमी लागतंय, गऱ्याला पाणी जास्त लागतंय, म्हणून ही वाटी आहे ना अशी रोज डेली यूजमधली, तेवढी भरून पाणी टाकायचं बरं. आपल्याला चवीला लागेल तसं मीठ टाकायचं, मीठ विसरू नका. मीठ विसरलं तर वडी चांगली लागत नाही. आता मीठ टाकलंय मी, मला चवीला लागेल तसं टाकलंय. तुम्हाला आणखीन टाकायचं असलं तर आणखीन टाकू शकता तुम्ही बरं का. ह्याच्यामध्ये कमी मीठ चांगलं लागत नाही, पाहिजे असेल तर तुम्ही टेस्ट करून ह्याच्यात मीठ टाका. आता हे चांगलं उकळायलंय तर हो काय मी दोन्ही मिक्स करते. हो का, हे टाकलं हे बेसन, हे गरा टाकलं. आता चांगलं मिक्स करायचं बारीक गॅस करून. गाठ होऊ द्यायची नाही बरं का. गाठ झाली की ते चांगलं लागत नाही परत तळल्यानंतर खायला. आता ह्याला एका ताटामध्ये सेट करायचं तेल लावून आणि परत मग त्याला तळायचं.
पाणी कमी पडायला, माझ्याकडे गरम केलेलं आहे, मी थोडं टाकते पाणी. का तर ह्याला शिजायला गरा आहे ना मध्ये, बेसनाला पाणी कमी लागते, गऱ्याला पाणी जास्त लागते. हे गरम आहे ना म्हणून वाफ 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 दिसायले तुम्हाला. आता ह्याला चांगलं मिक्स करायचं आणि 15 मिनिट ताट टाकून शिजवायचं. ह्याच्यावर ताट ठेवायचं आणि 15 मिनिट चांगलं गॅस बारीक करून, मध्यम गॅस करून चांगलं शिजवायचं. चांगलं शिजलं तर ते चांगलं लागते बरं का, नाहीतर मग ते तळलं पण जात नाही, विकरते तळल्यानंतर आणि काहीच होत नाही. आता हो काही छान पाणी झालं ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यावर ताट ठेवायचं आणि झाकून आणि त्याला शिजवायचं चांगलं. तुम्ही ह्याच्यामध्ये पालक टाकू शकता, आळूचे पानाचे तुकडे करून टाकू शकता, आपली आपली आवड आहे. जे जे भाज्या टाकायच्या, कोबू किसून टाकू शकता, पत्ता कोबू किसून टाकायची, फुलकोबू तुकडे करून बारीक टाकायची, सिमला मिरची टाकायची, ह्याच्यामध्ये काही पण टाकलं तर चालतंय. आता हे थोडं गॅस मोठा करते, मध्यम, आणि ह्याच्यावरनं मी आता शिजायला हे झाकण, असं झाकण ठेवते आणि शिजू देते त्याला. गॅस मध्यम ठेवायचा, गॅस बारीक करायचा नाही. चांगली शिजावी लागते, शिजली तरच ती टेस्टी लागते. आणि तुम्हाला मीठ जर कमी वाटलं तर थोडंसं घेऊन टेस्ट करून परत मीठ टाका. मीठ बराबर असलं की ते टेस्टी लागते बरं का. ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकलं तर जमते बरं का. बारीक कुटल्याला कूट, एकदम बारीक कुटल्याला राहावं लागते. बारीक कुटलेला खोबरा पण टाकला तर चालते, ओला खोबरा, नारळ म्हणतात त्याला. त्याचं चव बारीक असते ना नारळाचं, बारीक चव करायचं मिक्सरमध्ये आणि ते टाकायचं, त्याच्याने पण खूप टेस्टी होती बरं काही. फक्त आतमध्ये टाकायचं, वरून टाकलं तर तळताना सगळे निघून जाते, म्हणून आतमध्ये टाकायचं. करताना अशा करायलो आपण की ह्याच्यामध्ये टाकायचं नारळाचा चव ओला. माझ्याकडे ओला नारळाचा चव नाही, कोरडा आहे माझ्याकडे, म्हणून मी टाकला नाही. आता हे चांगलं शिजतंय, जवळजवळ शिजायला 15 मिनिट लागतील बरं का आणखी. बघा हे छान शिजले बरं का. मी ना हे मोठी ताटली वरी घातली होती आणि लहान ताटली अशी ह्याच्यामध्ये घातली होती, वाफ ह्याच्यात कोंडून राहावी म्हणून लहान ताटली अशी टाकली होती आणि त्याच्यावर एक मोठी टाकली वरून टाकली होती. आणि हे पीठ असंच करायचं बरं का, ह्याच्यापेक्षा जाड करायचं नाही, ह्याच्यापेक्षा पातळ पण करायचं नाही. जाड पातळ केलं तर ते वड्या पडणार नाही आणि ते तळणार पण नाही. आता बघा हे चांगलं शिजून फुगून आले. गरा होता ना, बघा किती पीठ टाकलं होतं त्याचं एवढं पीठ झालं. आता हे ना ह्या ताटामध्ये मी तेल लावलं. आता ह्याच्यामध्ये चांगलं सेट करते आणि तुम्हाला परत दाखवते. हे सेट केलं की आता गॅस बंद केला. जवळजवळ 15 मिनिट लागले बघा ह्याला शिजायला. आता मी ह्याच्यामध्ये सेट करते, एका हाताने येत नाही, ह्याच्यामध्ये पीठ टाकून सेट करते आणि दाखवते तुम्हाला.
आता हे बघा, ह्याच्यामध्ये ना मी पीठ टाकायले. आता हे सगळं पीठ ह्याच्यामध्ये सेट करते हाताने, नाहीतर मग एखाद्या वाटीला तेल लावून वाटीने करायचं. थोडं करायचं असलं तर थोडं करायचं बरं का, का तर पाव वाटीचं केलं 2-3 माणसाला तरी पुरतंय. हे काय फुगून खूप होतंय, हे फुगलं की खूप होतंय. आता हे बघा, हे पीठ असं छान छान झाले बरं का. आता हे माझं थोडं जाड झाले म्हणून घट्ट व्हायला म्हणून मला लवकर लवकर करावं लागणार आहे हे हातानेच. आणि ह्याच्या चिऱ्या बुजवायच्या, अशा ही चिरण्या पडतात ना, ते बुजवून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला सेट करायला चांगलं पडतंय ना. आता हो का, हे असं सेट करून घ्यायचं. हाताला थोडं पोळतंय पण चांगलं होतंय हाताने, म्हणून करायचं. ह्याच्यामध्ये तुम्ही पेस्ट लसणाची टाकू शकता, कांदा टाकू शकता, लसण कांदा पेस्ट टाकून ह्याची अद्रकची पेस्ट टाकू शकता. आता हो काय, जास्त पातळ करायचं नाही, जास्त जाड करायचं नाही. आता ह्याच्यामधून ह्याला चिरून घ्यायचं, थोडं गार होऊ द्यायचं आणि चाकूनी ह्याला चौकोनी, स्टार आकारात, त्रिकोणी आकारात, तुम्हाला ज्या आकारात तळायचं ना, एक करायचं ना, त्या आकारात करू शकता. हो का, पोळतंय हाताला, गरम आहे पण सेट गरमच करावं लागतंय. गार झाल्यावर ते गरा असते ना त्याच्यामध्ये, ते सेट होत नाही. नुसतं बेसनाचं असतं तर ते सेट होतंय बरं का. आता हो का, हे असं छान केलं बरं का. जास्त जाड करू नका, जास्त पातळ करू नका. जाड जाड केलं तर तळलं जाणार नाही, ते मधून वरूनच खुसखुशीत होऊन बसेल. ह्या आकारात घ्यायची जाडी, जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही. आता ह्याला थोडं गार झालं की हे चाकू आहे ना, चाकू उभ्या मी चौकोनी करणार आहे, उभ्या आडव्या चिऱ्या देणार आहे अशा, आणि परत त्याला तळून घेणार आहे तेलामध्ये. आता हे थोडं गार होऊ द्यायचं. गरममध्ये ह्याची चीर पडत नाही बरं का, गरममध्ये हे चांगलं होत नाही. हो का, असं करायला गेलं ना ते चाकूला चिटकते, हो का, असं चाकूला चिटकून येते. म्हणून ह्या चाकूच्या नोकाला थोडं तेल लावायचं. हो का, हे ना इथं असतं ना हे, ह्याला पूर्ण तेल लावून घ्यायचं थोडं घासून, आणि परत ह्याच्या उभ्या आडवे काप करायचे. आता ह्या बघा, ह्याप्रमाणे वड्या तयार झाल्या बरं का, अशा जाडीला अशा झाल्या. आता हो का, इथे मी तेल गरम ठेवले. आता हे अशा काढायच्या, अशा काढायच्या. आता तुम्हाला जितक्या लागतात तितक्या तळायच्या आणि बाकीच्या तुम्ही काय करायचं, असं हवाबंद डब्यामध्ये पॅक करून फ्रीजरमध्ये ठेवायचं. फ्रीजरमध्ये ठेवलं की छान होती बरं का. आता हे वड्या तळायला ठेवल्यात मी, हो का, गरम गरम तेलामध्ये टाकते मी हे वड्या.
तुम्हाला तळायच्या नसल्या तर तुम्ही काय करायचं, एका तव्यामध्ये तेल टाकायचं, त्याच्यामध्ये तीळ टाकायचं आणि तिळामध्ये ह्या वड्या भाजायला फ्राय करायला टाकायचं. छान होत्यात बरं का तशासुद्धा, खूप टेस्टी लागतात तशासुद्धा. लाल खुसखुशीत होऊ द्यायच्या, उलटा पालटा असं तव्यावर टाकायचं, उलटा पालटा उलटा पालटा करायचं, तीळ टाकून फोडणी देऊन आणि ते काढून घ्यायच्या परत लाल झाले की. आता आणि बारीक गॅसवर, जास्त बारीक नाही, मध्यम गॅसवर करायच्या. मध्यम गॅसवर का करायच्या तर त्याच्यामध्ये तेल पण बसलं जात नाही बरं का. आणि मोठ्या गॅसवर केलं तर ते खुसखुशीत आणि चांगली तळली जात नाही, म्हणून लहान पण गॅस करायचा नाही, मोठा पण करायचा नाही, मध्यम गॅसवर. त्याची लो फ्लेम मध्यम असायला लागते बरं का, हो का, असं असायला लागतं. आणि असं तळायचं आणि गरम गरम सर्व करायचं. जास्त पण हलवू नका, का तर गरा टाकलेला असते, ते एखाद्या वेळेस मध्ये विरघळू शकते बरं. आणि जास्त लहान केलं तर पूर्ण गरा विरघळून मध्ये पिठल्यासारखा तेलामध्ये होईल, म्हणून जास्त लहान पण करायचं नाही गॅस. चांगल्या लाल होऊ द्यायच्या, कशा छान तळायला बघा बरं. यूजमध्ये येत नाही ना तेल, म्हणून मी छोटी कढई घेते कधी पण तळताना. जर जास्त खराब झालं, तेल काळं झालं तर त्याच्यामध्ये ना लिंबू पिळायचा अर्धा आणि एक चमचा व्हिनेगर टाकायचं. तेल उकळू द्यायचं चांगलं, लिंबू पिळायचा अर्धा, व्हिनेगर टाकायचं आणि थोड्या वेळाने तेल पांढरं स्वच्छ होतंय, ते चाळून ठेवायचं परत तळायला. पण तेल तळल्याला जास्त दिवस वापरू नये बरं का, कॅन्सरला आमंत्रण असते, म्हणून तळताना तेल थोडं थोडं घ्यायचं. जास्त ते तेल परत परत वापरून त्याला काळं करायचं, की काळं झालं की त्याच्यामध्ये तळायचं बंद करून टाकायचं, चांगलं नसतंय शरीराला ते काळं झालेलं तेल. आता हे छान तळायला बघा बरं, कशा छान तळायला खुसखुशीत एकदम. मी आता लागेल तेवढ्याच तळणार आहे, बाकीच्या मी फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. काही छान निघतात हो का, आणि खराब होत नाही. एक 2, 3, 4 दिवस तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवून परत यूज करू शकता त्याला. जास्त नसल्या लागल्या तर उगाच तळून काय करायचं, त्या गार पण चांगल्या लागत नाहीत बरं का, गरम गरमच चांगल्या लागतात. आता कसा छान कलर आलाय, आणखीन थोडा येऊ देणार आहे मी. आता हे तव्यामध्ये अशी चाळण ठेवायची वाकडी, अशी वाकडी ठेवायची आणि त्याच्यामध्ये काढायच्या, म्हणजे तेल बराबर खाली येते. तुम्ही दुसऱ्या भांड्यामध्ये पण ठेवू शकता, मी तव्यामध्ये ठेवले, तवा घासायचाच होता म्हणून त्याच्यामध्ये ठेवले. म्हणजे पोळ्या झाल्या ना आता. आज वडसावित्री आहे, ह्याच्यामध्ये कांदा लसूण चलत नाही नैवेद्य दाखवायला देवाला, म्हणून मी कांदा लसूण अद्रक घातलेली नाहीये. माझ्याकडे अद्रक कमीच आवडते. तुम्ही काय करा, कांदा लसूण अद्रक घालून सुद्धा ह्या वड्या करू शकता.
पेस्ट करायची काय आणि ते पेस्ट ह्याच्यामध्ये टाकायची. पाणी कमी लागते, कांदा लसूण अद्रक टाकल्यानंतर पाणी खूप कमी लागते त्याला शिजायला बरं का. आता छान तेल गरम झालं, बसतेल तेवढ्या टाकायच्या, जास्त पण टाकू नका. जास्त टाकलं तर विरघळून जाईल सगळं आणि खराब होईल. किती छान तळल्यात, 4 तळल्या होत्या मी आणि इतक्या क्रिस्पी खुसखुशीत लागतात ना, हो खूप छान लागतात. आणि आणखीन 4 टाकल्यात तळायला. मी 7-8 तळणार आहे, जास्त नाही. माझ्याकडे तळल्याला जास्त खात नाहीत, मला व्हिडिओ दाखवायचा असते म्हणून मी तळते, जास्त तळल्याला कोणी खात नाही माझ्याकडे. सबस्क्राईब करत चला, सबस्क्राईब करून परत काढून घेऊ नका, मला पण खूप त्रास होते आणि माझे व्ह्यूज कमी होते. तुम्हाला करू वाटलं तर सबस्क्राईब करा, नाहीतर नका करू, पण एकदा सबस्क्राईब केल्यानंतर परत काढून घेऊ नका बरं, हे माझी विनंती आहे तुम्हाला. का तर मला व्हिडिओ करायला खूप वेळ लागतोय, मी एकटी आहे, माझ्याकडे कुणी नाही आहे करायला. थोडं बायकांना बायकांनी साथ द्यावी लागते. सबस्क्राईब करत चला तुम्ही, तुम्हाला पण नवनवीन पदार्थ बघायला भेटते. मी काय कुणाची कॉपी करत नाही, काय नाही, मी माझे नवीन पदार्थ टाकते माझ्या मनाने. कशामध्ये घरगुतीच मसाला आहे सगळा, कशामध्ये बाहेरचा मसाला आणायचा नाही, काही वापरायचं नाही. आता तुम्हाला लिंबू, मी लिंबापासनं व्हिनेगरपासनं हे तुम्हाला पनीर बनायचं शिकवलं होतं ना, आता मी लिंबू सत्वापासून पनीर बनायचं शिकवते एक दिवशी. माझ्याकडे आता सध्याला दूध आणलेलं नाही, आता आणावं लागते. माझे मिस्टर एकटे येतं, त्यांनी आणतात ना दूध, कोणी नाही आहे आमच्याकडे आणायला. छान तळू द्यायचं. माझी जरी बेसन आणि गरावड्याची रेसिपी तुम्हाला, तिखट गरावड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद. शेअर करा.